तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी. आणि जे आमचे शहर अध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ता जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा, पण मी शरद पवार गट तुतारी हा सोडलेला नाही आहे. नाही, माझी एकदम स्पष्ट भूमिका आहे. मी RPIमधून राष्ट्रवादीमध्ये गेलो होतो. आम्ही एक सेक्युलर विचार घेऊन पुढे चालणारी लोकं आहोत. आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 40-50 वर्षापासून आहोत. तर जे कट्टरवाद पक्ष आहेत किंवा ज्यांची मानसिकता कट्टरवाद आहे त्यांच्या जोडीला जाणं हे कधीही योग्य नाही आमच्यासाठी. आणि जे आमचे शहर अध्यक्ष किंवा इतर कोणी कार्यकर्ता जर गेले असतील तर त्यांना शुभेच्छा, पण मी शरद पवार गट तुतारी हा सोडलेला नाही आहे आणि मी त्याच पक्षामध्ये राहील. आणि जसं आता सलीमभाईंनी सांगितलं का मी त्यांचा कॅन्डिडेट आहे, तर ही खरी गोष्ट आहे. मी तुतारीमधूनच कुठं जर मला संधी मिळाली तर मी लढणार आहे, कारण शहीद नरेश गायकवाड यांचं माझ्यावरती, माझ्या कुटुंबावरती आणि अनेक आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि कुठूनही आम्हाला संधी मिळाली आणि जरी समजा आघाडी आमची झाली, महाविकास आघाडी, तर आघाडीचा धर्म आम्ही पाळणार. आम्हाला वरिष्ठांनी कुठूनही उभा करावा आणि कुठूनही संधी द्यावी, त्या संधीचा न्याय करायचं काम आम्ही करणार.
कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक आपण लढवणार आहात?
हे बघा, आत्तापर्यंत अंबरनाथमध्ये असे विविध मुद्दे आहेत. आता तुम्हाला जर सांगितलं तर चांगली आरोग्याची सोय नाही, शिक्षणही नाही. दुसरी गोष्ट, एवढी मोठी MIDC असून सुद्धा बेरोजगारी पीकवरती आहे. त्याच्यानंतर दहशत आहे. अजून जर बघितलं तर तुम्ही रस्त्यांमध्ये कुठं साफसफाई नाही. मग अंबरनाथचा विकास हा कसा झालेला आहे एवढ्या वर्षामध्ये? तर ह्या सगळ्या मुद्दे घेऊन आम्ही, जसं आमचे शहर अध्यक्ष सलीमभाई बोलले का Ambernath हा कचरामुक्त, दहशतमुक्त, त्याच्यानंतर बेरोजगार मुक्त असा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि जास्तीत जास्त युवा, म्हणजे एक अपील करतो मी का युवा जे जे लोक ज्यांना ज्यांना असं वाटतो का आपण पुढे येऊन काम करू शकता, त्यांचा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जेवढ्या पक्षांमधले नाराजगी जे उमेदवार आहेत ते सगळे आमच्या संपर्कामध्ये, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक चांगल्या प्रकारचा धमाका आम्ही देऊ.
विरोधी आता बोलतात, जे सत्तेत आहेत, की आमचं काम बोलतं, त्यावर तुम्ही काय म्हणता?
काम जर बोलत असतं तर त्यांना हे बोलायची वेळ आली कशी असती? जर त्यांचं काम तर मग ते तुम्हाला सगळ्यांना दिसलं असतं. आत्तापर्यंत आम्हाला तर त्यांचं काम दिसलेलं नाहीये. आणि जर समजा काम व्यवस्थित असता तर मग मला वाटतंय का त्यांना एवढं कॉम्पिटिशन मिळालंच नसतं ना. वन साईड त्यांनी लाईनस्लाईड विक्टरी मारली असती. तर बघू आता विरोधकांना कसं काय करायचं आणि काय करायचं ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवून देऊ.